गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कसबा गणपतीत मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होतीये. या गर्दीच्या नियोजनासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे. अशातच आज एका महिला पोलिसानं मानवतेचा हृदयस्पर्शी संदेश देत उपस्थितांचं लक्ष वेधले. रस्त्यावर काही बाई विकून पोट भरणाऱ्या एका गरीब लहान मुलाला त्या महिला पोलिसानं ड्युटीवर असतानाच आपल्या डब्यातील जेवण दिलं. मुलांच्या डोळ्यातील आनंद पाहून उपस्थित भाविकांच्या डोळ्यातील आनंद अश्रू दाटले. कर्तव्य निभावताना देखील दाखवलेली ही ममतेची झलक गणेशोत्सवाच्या उत्साहात अधिक उबदारपणा आणि सामाजिक संदेश देणारी ठरली आहे. पोलिसांचा हा संवेदनशील चेहरा पाहून उपस्थितांनी कौतुकाचा वर्षाव केलाय. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.